मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये अतिशय महत्त्वाचा राजकीय घडामोड आणि मोठा गौप्यस्फोट घडण्याच्या तयारीमध्ये लोकसभेच्या निवडणुकीपूर्वीच आता भारतीय जनता पक्षाच्या पुढाकाराने जो घेतलेला निर्णय होता Shivsena फोडण्याचा आणि उद्धव ठाकरेंना एकटे पाडण्याचा, तर त्याचबरोबर Shindegat आंकडे दिलेली Shivsena आणि या शिवसेनेत गेल्यानंतर खासदारांना मिळतोय हातात भोपळा. बातमी जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. Shindegat आत गेलेले खासदार यांना निवडून येण्याची भीती, तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचा सर्वे आल्याने वाढली Shindegat आच्या खासदारांची धाकधूक. भारतीय जनता पक्षाचा वाढता दबाव, याच खासदारांना जर तिकीट दिलं तर त्यांची निवडून येण्याची शक्यता नाही. त्यामुळे Shindegat आत जाऊन फायदा काय झाला हा मोठा प्रश्न पडलेला Shindegat आला. तर दुसरीकडे शिंदेंची साथ देणारे खासदार आणि आमदार यांच्या हातात काहीच येत नसल्याचं पुन्हा एकदा सिद्ध होताना दिसतंय. तर दुसरीकडे Shindegat आतील खासदार पुन्हा एकदा वेगळा विचार करण्याच्या तयारीत आहेत. मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचं काम कसं करायचं, ज्याने अजित पवारांना सोबत घेतलं आणि अजित पवारांच्या याच दबावाने राजकारणामुळे आम्ही उद्धव ठाकरेंची साथ सोडली होती, मात्र भारतीय जनता पक्षाच्या खेळीने आम्ही पुन्हा तोंडावर पडलोय. तर दुसरीकडे आमचे तिकीट कापले जात आहेत, रनिंग खासदार असून आम्हाला तिकिटासाठी मरमर भरावं लागतंय, अशा भाषेत त्यांनी आपलं दुःख व्यक्त केल्याने आता राज्यात राजकीय भूकंप होऊ शकतो.